तर आजचा जो बायोडाटा आहे तो सख्ख्या बहीण आणि भावाचा आहे आणि यांना साटेलोटे पद्धतीने विवाह करायचा आहे. तर यांची माहिती पाहूयात. तर त्याआधी आपल्यातील बहुतांश जणांना साटेलोटे या पद्धतीविषयी माहिती असेलच, पण ज्यांना साटेलोटे या पद्धतीविषयी काहीही माहिती नाही तर त्यांच्यासाठी मी थोडक्यात माहिती सांगतो. उदाहरणार्थ एक पवार आडनावाचे बहीण भाऊ आहेत आणि एक देशमुख आडनावाचे बहीण भाऊ आहेत. तर पवारांची मुलगी हे देशमुखांच्या मुलाला दिली आणि देशमुखांची मुलगी ही पवारांच्या मुलाला दिली, तर या पद्धतीला साटेलोटे पद्धतीमध्ये लग्न झाले असं म्हणतात. तर आजची जी फॅमिली आहे ज्यांना साटेलोटे पद्धतीमध्ये लग्न करायचे आहे त्यांच्याविषयी आपण माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. सदर फॅमिलीचे आडनाव आहे देशमुख. सर्वात आधी आपण मुलीविषयी माहिती पाहूयात. मुलीचे जन्म वर्ष आहे 1995. शिक्षण मुलीचे BA झालेलं आहे आणि उंची मुलीची 5 फूट 5 इंच आहे. रंग गोरा आहे आणि मुलगी सध्या जॉब करत नाही, ती सध्या घरीच आहे. आणि मुलाविषयी माहिती पाहिजे म्हटलं तर मुलाचं शिक्षण BA झालेलं आहे. 1990 मुलाचे जन्मवर्ष आहे. मुलगा सध्या शेती करतोय, 3 एकर त्यांची शेती आहे आणि मूळ हे अहमदनगर जिल्ह्यातील हे कुटुंब आहे. घरी त्यांच्या आई, वडील, बहीण, भाऊ असा त्यांचा परिवार आहे. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल कृपया चॅनलला नवीन असेल तर फॉलो करा. तर त्यांची अपेक्षा आहे की जो कोण मुलगा असेल तो शक्यतो साटेलोटेमध्ये त्यांचं लग्न करण्याची त्यांची तयारी असावी. मुलासाठी मुलीचं शिक्षण जर काय 10वी 12वी झालेलं असेल तरीही चालेल. त्यांची इच्छा आहे की जे कोण फॅमिली असेल ते शक्यतो नाशिक, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, परभणी आणि चाळीसगाव इत्यादी भागातील असावी, त्यास प्राधान्य राहील. त्यामुळे तुम्ही जर का साटेलोटेसाठी स्थळ शोधत असाल किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही मित्र किंवा मैत्रीण असेल ज्यांना साटेलोटेमध्ये लग्न करण्याची इच्छा असेल तर आवर्जून त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि आपल्याकडे असेच भरपूर मुला मुलींचे लग्नासाठी प्रोफाईल्स आहेत, भरपूर उच्च शिक्षित मुला मुलींचे आपल्याकडे स्थळं आहेत, काही कमी शिक्षित सुद्धा मुला मुलींचे आपल्याकडे स्थळं आहेत. त्यामुळे लग्नासाठी आवर्जून प्रयत्न करत असाल तर निश्चितपणे आपल्या ऑफिसशी संपर्क करू शकता किंवा आपल्या वधूवर केंद्राची माहिती जे लग्नासाठी स्थळे पाहत असतील त्यांना जरूर पाठवू शकता, कारण आपलं वधूवर केंद्र हे 100% विश्वसनीय आणि रजिस्टर आहे. धन्यवाद. जय शिवराय.